या मळगंगेच्या प्रांगणामध्ये जुन्नर तालुक्याचे विद्यमान आमदार माननीय शरददादा सोनवणे यांच्या भव्य अशा रॅलीचे नियोजन आमच्या पिंपळवंडी गावाने केलं, विजयाच्या रॅलीचे नियोजन. म्हणून मी संपूर्ण पहिल्या पिंपळवंडी गावाचं मी स्पष्ट स्वागत करतो, मी यांना धन्यवाद देतो. दादा, या पिंपळवंडीमध्ये या जुन्नर आलो या जुन्नर तालुक्यामध्ये पहिला बाईटदार आहे, बाईटदार म्हणजे मी शरदाची पहिली बाईट दिली मी, शरददादा आमदार होणार आहे म्हणून, आणि एक नंबर एक शरददादा आमदार झाले. म्हणून मित्रांनो, माझ्या परत असे लय पत्रकार आले पण मला बोलून देत नव्हते. ते पत्रकार म्हणायचे तुम्ही मला बोलून देत नाही, तुमची मला बाईटच नको. म्हणून दादाचे अतिशय सर्व जनतेने, सर्व माझ्या गोरगरीब जनतेने कामं केली. दादा या गोरगरीबाचा जनतेचं काम करणार आहे. सगळ्यांनी पाहिले जगामध्ये शिवाजी महाराजांचं पुतळ्याचे काम 288 आमदार इथून पाठीमागे आमदार झाले, पण त्यांच्याही आमदाराला सुचलं नाही हे जगामध्ये शिवाजी महाराजांचं जगामध्ये पुतळ्याचे काम व्हावं म्हणून. दादाला ही कल्पना आली आणि आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये सर्वात मोठं शिवाजी महाराजांचं मोठं पुतळ्याचे काम झालं. मित्रांनो, समोरच्या मित्रांनो मंडळीने डमी उभे केले, डमी. मित्रांनो, मी एकच सांगतो, दोन शरद उभे केले. मित्रांनो ऐका, असे किती शरद उभे करा, असे किती शरद उभे करा, फरक नाही पडत माझ्या शरद दादाला. असे किती शरद उभे करा, फरक नाही पडत माझ्या शरद दादाला. एक नंबरने आमदार झाला आमचा शरद दादा या जुन्नर तालुक्याला. मित्रांनो, हटायचं नाही, 5 वर्षे हटायचं नाही. गोर गरीब जनतेची कामं केल्याशिवाय दादा गप बसणार नाही. दादा, मला तुम्हाला अशी एक विनंती आहे, या 5 वर्षामध्ये दादा काही पैसे खर्च करू नका. आपल्याला पुन्हा 5 वर्षाने समोरच्या डिपॉझिट जप्त करण्यासाठी पैसे राहू द्या, एवढी तुम्हाला मी विनंती करतो. दादा, पैसे लई खर्च करू नका, या विलास शब्द आहे. आपण आपल्याला त्यांचे पंकज भाऊ काहीतरी मदत केली, संपूर्ण माझ्या कार्यकर्त्यांनी जनतेने खिशातून हात घातला आणि मदत केली. दादा, पैसे खर्च करू नका, पुन्हा 5 वर्षांनी आपला शरददादा आमदार होणार ही सगळ्यांची खात्री सांगतो. या ठिकाणी बरीचशी नेते मंडळी, बरीचशी जुन्नर तालुक्यातून कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झाले. सर्व मायबाप जनतेचं आमच्या कालेकरवाडीमध्ये दादा 5 नंतर दादा आमचं रिक्षाचं बटन भाग पडलं. मी म्हणायचं दाब रिक्षा का दाब बटन, बघ रिक्षा का दाब बटन. दादा रिक्षाचं बटन दादा ह्यांग झालं या, पण दादा निवडून तुम्ही आले, हायगाय केली नाही मित्रांनो, हायगाय केली नाही. शरद दादा हा जनतेचा, हा शरद दादा हा पिंपळवंडीचा, हा जुन्नर तालुक्याचा एक लाडका आमदार, आपला माणूस फुकट नाही लोक म्हणते आपला माणूस. मित्रांनो, या जुन्नर तालुक्याने, या पिंपळवंडी गावाने, संपूर्ण तालुक्याने एक मताने काम केलं, म्हणून मी सर्व जनतेचं, सर्व मी बसलेल्या माय भगिनीचं आभार मानतो आणि माझ्या छोट्याशा भाषणाला मी विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.